गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आत्ता वाजले आहेत 11:30 आणि इथे बघू शकता तुम्ही माझ्या मागे मी जी शेतामध्ये भाजी केलेली होती ती आता भाजी संपलेली आहे फायनली. आणि तिकडे आहे तो लसूण. आता तो लसणामधलं जे गवत आहेत ना ते काढून घेणार आहेत मी आणि मग त्याला खत टाकून परत त्याला पाणी भरून देणार आहेत. आणि आपला इकडे घास बघा किती मस्त झाला आहेत ना, हे बघा. आता इथे कोणी कोणी दशरथ घास बघितलेला नसेल तर दशरथ घास असा असतो बघा. म्हणजे आपल्या ज्या शौर्या किंवा आपण सुबाभूळ ज्यांना बोलतो ना तर त्याच्यासारखा हा जो दशरथ घास असतो. आणि खूपच मोठा, म्हणजे साधारण एक 3-3.5 फूट इतकी त्याची उंची असते. तर हे बघा आता छान झालेले आहेत, कारण की तो त्याच्यामधलं तण काढलं, त्याला खत टाकलं आणि भरून दिलेलं आहेत. आणि हा इकडे लसूण बघा. आता इकडच्या साईडचं पण मेथी संपली आहेत ना, तर मेथी पण व्यवस्थित मी निंदून घेणार आहेत मेथी पण. आणि मग मेथीच्या जागेवर दुसरं काही पण जो भाजीपाला आहे छोटा मोठा तो मी करणार आहेत. तर हे बघा, मी अक्षरशः आता केस धुतलेले आहेत आणि सर्व केस ओले आहेत, वरतीच बांधलेले आहेत. बघा, ही आहे शौरी आणि ह्या शौर्यांसारखा दशरथ घास असतो. मी तुम्हाला मोठा झाल्यावर नक्की दाखवेल, आता थोडासा बारीक आहे तो. तर ह्या शौर्या बघा, ह्या शौर्यांसारखा दशरथ घास असतो, मस्त याच्यासारखाच. आणि आत्ता सगळं जे काम आहेत ना ते झालेले आहेत, आवरलेले आहेत. आणि थंडीचं वातावरण आहे आणि केस धुतलेले आहेत ना तर खूपच ओले ओले आहेत. आणि हवेमध्ये आहे ऊन आहेत पण गारवा पण आहेत, खूपच जास्त प्रमाणात गारवा आहे. हे बघा, गाई पण बसलेले आहेत मस्त. कारण की गाईंचं कसं असतं, मी सकाळी सर्व आवरून घेते. जेव्हा सकाळी म्हणजे घरातला स्वयंपाक, आता आमच्या ताई आलेल्या आहेत, माझ्या ज्या नणंदबाई आहेत त्या आलेल्या आहेत, त्या घरात करून घेतात सर्व कामे. आणि नंतर मग गाईंचं पण मी आवरत असते. तर हे बघा, गाईंचं पण पूर्णपणे इथं आवरलेलं आहेत आणि गवत पण आहे ते पण कापलेले आहेत. आता काहीच टेन्शन नाही, दिवसभर आराम करायचा आणि नंतर मग संध्याकाळी 4 वाजता कुटी करायची किंवा गाईंना टाकायची. मग आज सकाळी ज्या आमच्या ताई आहेत ना त्या झाडावर चढलेल्या होत्या चिक्कूच्या आणि मग त्यांनी चिक्कू पाडलेले आहेत आणि रामफळ पण पाडलेले आहेत. तर मग तुम्हाला मी दाखवते की चला आपण चिक्कू आणि रामफळ त्यांनी कसे पाडले आणि किती पाडले ते. चला तर मग आता बघूयात आपण, कारण की मी माझं जे काम आहेत ना ते करत होती आणि त्या वेळेमध्ये त्यांनी चिक्कू पाडलेले आहेत. चला तर मग मी तुम्हाला ते चिक्कू दाखवते की त्यांनी किती चिक्कू पाडले आणि किती रामफळ पाडले ते. तर आपण मग बघूयात.
चिकू धुतले काका? तर मित्रांनो, इतके सगळे जे चिक्कू आहेत ते पाडलेले आहेत. काही घरामध्ये पण आहेत आणि काही इथे पण आहेत. इतके सगळे चिक्कू जे आहेत ते पाडलेले आहेत आणि काही रामफळ पण आहेत. हे बघा, चिक्कू इतके पाडले आहेत आणि ते मस्तपैकी धुवून पण घेतलेले आहेत हे. आणि मी तुम्हाला आता घरामध्ये जाऊन रामफळ पण दाखवते. आणि हे बघा, हे आहेत रामफळ. हे बघा, हे रामफळ पण पाडलेले आहेत.
ठीक आहे, चालेल.
इथे लय ॲडव्हान्स पणा करते काव्या, उठ तिच्या अंगावरून उठ, साईडला कर तिला.
तिला म्हणले मोठे मोठे पापड करायचे.
उठ लवकर.
माईला म्हणले.
माईनं आणलं का पापडाचं पीठ?
मला म्हणा 2-3 दिवस पापड करायला.
मग थांबायचं ना मग.
400 रुपये रोज देऊन टाकले. म्हणजे ए बाई, मला 400 नको आणि येणार पण नाही.
माईचे का पापड? तिने डाळ किती आणली?